नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जातो वान उठू बघा, बसलो इथे हो. आणि हे बघा, हे दोघ जण इथे आहेत. आणि तिकडे वेदांनी होडी घेऊन होडी आणतात भारत. आणि मरणाचा पाणी भरलेला, पाणी भरता अजून ना. तिकडे आपल्या गणपतीच्या दगडाशी तिथे पण भरपूर पाणी आलेला तिथे. अरे बघ एवढा पाणी होता, मी जाऊन इलो होतो. आता कुर्ली होती एक, कुर्ली होती एक, देवा पडता बघा. जाऊया आता होडीत बसूया आपण. पाणी जरा भरपूरच भरलेला, टेन्शन येला. चला मंडळी, इकडनं आणलेली होडी, तिकडे काय होडी वर चढत नव्हती म्हणून चढली नसती, कारण जरा रुंद ती रुंद तेवढी बसत नाही आपले पाणी बिना इच्छा बिना इंजिनची होडी आहे. इथना गाड अशी मग इथे येऊ. पाणी बघा इथे, इथे पाणी ना ढोपरावर पाणी झाला माझ. आणि हे बघा, आणि इकडे पाणी चढला एवढा वरती, अजून पाणी भरतेचा, पाणी मोठा आहे इथे.
चिंगडा
इकडे कुर्ली होती मग अशी. हा म्हणजे बसलेलो बसलेलो सगळे हो.
त्याच्यात कसं भारी वाटा.
आणि त्या एक बारक्या पोरग्या घेऊन येलो शौर्याचा, शौर्याची एक शौर्याने एक बांधून ठेवला नाही तिथे इमर्जन्सी होडी सर जाऊ का, कारण हे होडीला अशी लागता ना, त्याच्यामुळे वर तिथं वेगळीकडे बांधून ठेवू लागतं मोठ्या पाण्यात.
मग
<laughs> पावडर लागलं नाही.
तू कूच सरळ ठेव, फिरता होडी.
पाणी बघा एक नंबर भरलेला, म्हणजे भीती वाटतात थोडी.
टाकल्या
माझ्या पाय
आणि तापत तापत काय तर सांगत होत तुम्हाला.
कोंबडा बोलले
हम्म जाऊया. हे बघा पाणी बघा रापची का.
ओके भैया, जाके उडी मारते हम.
हा हलवशीने पडान बिडान डबकन इकडे, एक तर पाणी मोठा जा.
मेले पोंगले बोंबे.
हे कसे बोलले
पोंगले हो हो पोंगला आता पहिला नाही होता पोंगल्याला.
तू बसलो लवडे डायरेक्ट तू पाणी भरला
मिळून मित्रांनो ती बघा त्या होर काय बारकाना ठेवलेलं तिकडे, तर डिस्टर्ब होत होता वेदानक चालू होता ना.
डॉन ना
आणि आता वानाच्या इथे इलेली हो, वान उठू कारण तू पुढे हो, काय नाही तू बरोबर आमका कोण नयन उठवणारा.
आई मी उचलता पार मला नाहीत ना.
माड बघा एक नंबर दिसत. पानमांजर शौर्य शौर्य पानमांजर चावला होता इथे. आम्ही वान उठवलेलो तो तेव्हा आमच्याकडे होडी नव्हती. ही ही होडी लाखाची होडी आहे. आणि शौर्यकांना पानमांजर चावला होता. हल्ली पाणी बघा एक नंबर भरलेला, खतरनाक असा पाणी भरलेला असताना. आ हा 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 ती बघ कुर्ली, ती बघ कुर्ली, कुर्ली मात कुर्ली दिसली हा ना, कुर्ली दिसली हा.
खया खया
ती बघ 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 म्हणजे कुर्ली आहे ती ते ती बघ ती बघा, ते दिसता का माहित नाही.
खया खया. हा दिसली, वाहनाच्या बाहेर गेली.
वानाच्या आतमध्ये गेलेली, खडपेरी नाही कांजरीचा
वाहनाच्या बाहेर गेली.
वान फुल वाना तिकडे त्या टोकाक जावा नाही, तिकडे जाऊन वेदांत तशी उलटी मार उडी. वेदांत चपला कोणाचे घातलं? शेंगडा बोली कू
खायना उठतंय.
फर्स्ट लो पॅरागॉन.
इंडिया की नाही हो.
This one is a उठविंग is a Nayan
चिंगळा चिंगळा चिंगळा
चिंगड्या बोले.
अरे होडी आहे का?
हे म्हणजे आमचा ना उलटा सुलटा होता, वाहन उलटा होता होडी आता म्हणजे आतमध्ये ठेवलेली आहे.
आता येत काय बाहेर?
अरे आई थोडं बसा होडी.
हे होडी टेका दे, होडी टेका आता.
अरे आपण बघायचे. ए थांब थांब विधान, इथनं उठवून ठेवतो, आम्ही बसतो येऊ. मग तिथनं जा आपण तिकडे, मग बाहेर काही आपण काय जायचे भुईचे.
इथे ये, तिथे तिथे आणती इथे होईत ना.
ए थांब, मग मी बसवतो तो, मी इकडे थांबलो.
हे उम्या उम्या काय नाही, उम्या इथे थांबता.
ए
अरे वान तू कोणा?
ए अरे तू ये लवडे, तू तू इथे, मी जातो.
काय होत तर काय समजत नाही. हा झाडा होता म्हणून होईली होडी ती बैली वाणीला पाटणा नाही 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 ला.
उचल उचल उचल.
तर म्हणजे आमच्या वाहनाची दशा बघा. हे पकडा इकडनं एक शेडा उठला तिकडनं नाही बघा.
अरे दोघे पण गेलो होतो की होडी नाही, इथेच राहू आपण दोघे.
शौर्य शौर्य पडलो होता बांधावर ना खाली. हे बांधावर ना माती सरकली, तो खाली इकडे मध्ये पडलो, तो बनून उतरत नाही. हा
ए दोघे
काय होता आता उठवतो आम्ही इकडनं एक उठवलेली झाड वाकवलेली खाली नशी बांधलेली.
हे काय गाड मेला गाड काय
नाही तू फाडलंच काय.
लवडा आबे का पारू.
आमचा वाहन इकडे आणि वाहनाच्या आतमध्ये
काय खरं नाही.
मासे गेले सगळे. ते चिंगडा भेटत होते, चिंगडा पण भेटणार नाही वाटता.
चिंगडा बोले पू. अरे मेले.
वाट लावल्या ना वाहनाची. तिकडे झाडात नाही उठवलेला, फाडला नाही तिकडे झाडा.
अरे गेले मासे ते बघ गेले.
एक शेडा उठलो फक्त. मंडळी वाहनाचा प्लॅन चेंज झाला आमचा. वाहनाची अवस्था बघितलं तुम्ही काय केलेली, त्याच्यामुळे वाहनाक थंय आम्ही सोडलेली आणि आता जातो सैर करू का. हे बघा
कोणती शोधायला सांग
खय खय दिले कुणकेश्वर, काय कुणकेश्वर हा हा सिंधुदुर्ग ते काय ते काय ते कोकण काय किंग काय किंग त्या करतात ते जंगल सफारी मँग्रोव्ह.
तू ताज पुरा तिथपर्यंतच नाही.
नाही नाही ताज पुरता इथे पाणी एवढा मोठा नाही, पण आम्ही बुडवू शकतो एवढा तरी पाणी हा आरामात बुडवू शकतो, कारण गाडग्या का पाणी बघा किती लागला एवढा.
ताज पूर्ण होणार कारण आता वरती कोण आहे ना.
बट अरे नाही कांदा बिंडा नाही मामा आमच्याकडे,
कांदा तुझ्याकडे
कांदा होता इथे टाकतीलच तू.
फाटकी आहे माझ्याकडे.
तहान ती फाटकी तर फाटकी नंतर येऊया.
तुझ्याकडे तुझ्याकडे असतात ना
हा
सकाळी होतो.
दोन तीन ना बापसाचं, म्हणजे ते स्वतःच देऊ नको.
हम्म
लवड माड असं मी
कांदा पण लागता.
अरे फिरव टर्न मार अशी मार. मंडळी ना गाडग्यात पाणी बघा काय लागलं. आणि तिकडे बघा बागेत गेला पाणी. हे मेरा ठोकशील टोकनान ठोकनान. हा चालक बरोबर आहे, कत्री मारला.
तकडी मारतो त्याला, तकडी मारणार तो. सवय आहे त्याला, इझी आहे.
चालव कडणीन चालव अशी चालव.
आपण जाऊया आता.
ये मेरी चाहत
पाय नको लावू.
बरोबर घेतो. थांब नाही पाय काढ.
कडणीन घे, गाडग्याक पाणी लागलं ना. आता मध्ये माशा बिशा नाही ना हो गेलेली.
हे बघ कसं लागत
चल गडगाव उतर उतर गडगाव उतर उतर.
नको तू उतरा नको, ब्रेक मारला ना पाण्यात तशी.
ब्रेक नाही मग गाडी घेत नाही पुन्हा ह्याच्यात. नंतर तडी नाही घेणार तू, तिकडच पाठवू तुका घरी.
तू काय इकडनं आग्रात ना पाठवू.
अरे ताण लागत ना.
अरे इकडे लागले मेले.
ताज लागत नाही, होडी लागत इकडे वेदात.
हे बघ आता कचरा घेतला ना पुढे, कचरा साफ करूचे.
म्हणजे इकडे वातावरण बघा, खतरनाक वातावरण हा.
घोड्याच्या घोड्याच्या खाली गेलं तुम्ही.
हम्म.
आणि हो बघा इकडे ब्रिज हा, ब्रिज.
आता दाखवू नको, आता आम्ही हे काढतो, मावरा काढतो किती.
हा नाही दाखवत नाही हो, हळू घेतो.
डिकी कोल डिकी कोल यायचं बागे डिकी कोल बागे.
डिक्की नको करू.
हे बघा ब्रिजवर इलो, ब्रिजवर इथे आंबे होते होय, ते आंबे होते या झाडावर.
थांब नाही वडू नको. अरे थांब थांब, आंबे बघूचित आपल्याला.
अयो हा हो बघा इथे आंबे होते.
नाही हो, हो.
हो अजून इकडे होत, ते बघा इकडे.
नाही मरे हे नाही ड्रायव्हर नाही.
कलाम नाही, कलाम नाही. आता पाठी जाऊचा, आता रिव्हर्स मारायची उडी. आता जसं आलेले तसं.
लहान फोडलेले असते.
हम्म, चला मंडई इलेली आपण फिरवान गेलेले.
बरोबर.
वाण उठवू का? वाहन का उठलाच नाही आपला. तर आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उन्हात ना उन्हात ना हातात उन्हात ना हालत ना लय बेकार झाल्या.
मोदक स्टाईल.
चला तर मग बाय बाय.